शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार राज्यभरात पुकारण्यात आलेल्या जनआक्रोश आंदोलनाचे पडसाद आज धुळ्यातही उमटले. राज्य मंत्रिमंडळातील काही मंत्री विविध भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराच्या आरोपांमुळे वादात सापडले असून त्यांच्या हकालपट्टीच्या मागणीसाठी ठाकरे सेनेने आक्रमक पवित्रा घेतला. धुळ्यातील जुन्या महानगरपालिका चौक परिसरात झालेल्या या आंदोलनात कार्यकर्त्यांनी आपला संताप व्यक्त करण्यासाठी मंत्री महाजन यांच्यासह इतर वादग्रस्त मंत्र्यांच्या पोस्टरला शेण फासून प्रतिकात्मक निषेध नोंदवला. या अनोख्या आंदोलनामुळे सर्वांचे लक्ष वेधले गेले. आंदोलनादरम्यान भ्रष्ट मंत्र्यांचे करायचे काय, खाली डोकेवर पाय अशा घोषणांनी कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मंत्र्यांचे तात्काळ राजीनामे घेऊन त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात ठाकरे सेनेचे अनेक स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवछत्रपतींच्या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याला कलंकित करणारे मंत्री, एक पत्ते खेळतो, दुसरा आईच्या नावाने बाया नाचवतो, तिसरा पैशाने भरलेल्या बॅगा बेडरूममध्ये ठेवून म्हणतो बापाचा पैसा आहे. हे सगळे कलंकित मंत्री जे आहेत. चौथा खानदेशातला गुलाबी महाजन, हनी ट्रॅपचा संबंध असणारा महाजन, यांच्या या कलंकित मंत्र्यांचे राजीनामे घेतले पाहिजे ही मागणी करण्यासाठी आज राज्यभर शिवसेनेच्या वतीनं आंदोलन. मागच्या 8-10 दिवसापूर्वी राज्यपालांना भेटून अंबादास दानवे विरोधी पक्षनेते विधान परिषद यांच्या नेतृत्वाखाली राज्यपालांना निवेदन दिलं, काही परिणाम झालेला नाही. मुख्यमंत्र्यांना सांगितलं, काही परिणाम झालेला नाही. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं रस्त्यावर येऊन या कलंकित मंत्र्यांचा, महाराष्ट्राला कलंकित करणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा मागण्याकरता आम्ही जनतेच्या दरबारात आलेलो आहोत.